वन्यप्राणी शिकारीचे फोटो व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करणारा दुधेबावी येथील उमाजी जगन्नाथ मलमे वनविभागाच्या जाळ्यात. सांगली वनविभागाची मोठी कारवाई. दुधेबावीकरांचा बाब्या या इंस्टाग्राम आयडीवर उमाजी जगन्नाथ मलमे याने केलेल्या वन्यप्राणी शिकारीचे फोटो व व्हिडिओ अपलोड केले होते. याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी दुधेबावी येथे जाऊन मलमे याच्याविषयी स्थानिकरित्या चौकशी केली. तसेच नंतर आरोपी उमाजी मलमे याच्याकडे चौकशी केली असता सदर इंस्टाग्रामवर अपलोड केलेले वन्यप्राणी शिकारीचे फोटो व्हिडिओ आपलेच असल्याचे त्याने मान्य केले. दुधेबावी गावच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी ससा, कोल्हा, घोरपड यांची स्वतःच्या मालकीच्या बाब्या नावाच्या पाळीव कुत्र्याच्या साहाय्याने शिकार केली असल्याचे समोर आले आहे. यानंतर उमाजी मलमे याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपवनसंरक्षक सांगली श्रीमती नीता कट्टे, विभागीय वनाधिकारी संजय वाघमोडे, वनसंरक्षक सांगली डॉक्टर अजित साजने यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सर्जेराव सोनवडेकर, त्यांचे सहकारी वनपाल राजेंद्र नाईक, राजाराम तिवडे, तुषार भोरे, अजितकुमार सूर्यवंशी, सागर थोरवत, राजकुमार मोसलगी, फायका पठाण, बाळासो पाटील, नागोजी रुपनर, विलास शिंदे हे करत आहेत. या प्रकरणी सांगलीचे माजी मानद वन्यजीव रक्षक अजितकुमार पाटील व रोहन भाटे कराड यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.